नमस्कार, मी Vijaya Waman. लोकसभा निवडणुकांचा प्रचार शमतो न शमतो तेच पुढील निवडणुका लागल्या, म्हणजे नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधरच्या निवडणुका. या निवडणुकीमध्ये सुद्धा दिग्गज मैदानामध्ये आहेत. मग विवेक कोल्हे असतील किंवा उद्धव ठाकरेंचे पुरस्कृत उमेदवार संदीप गुळवे असतील, किशोर दराडे असतील, यांसोबतच अनेक लोकांची कॉम्पिटिशन आहे. परंतु हा मतदारसंघ शिक्षक मतदारांसाठी राखीव म्हणा किंवा शिक्षक या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदान करत असतात. मग या संस्था चालकांचं नेमकं इथे काय काम आहे आणि या व्यतिरिक्त सुद्धा कुणी शिक्षक मैदानात आहे का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते शिक्षकांनाच पडलेले आहेत. मग अशा वेळीच चर्चा होती ती म्हणजे टीडीएफचे उमेदवार भाऊसाहेब कचरे यांची. सलग 28 वर्ष ते शिक्षक चळवळीशी संबंधित राहिलेले आहे. शिक्षकांचे प्रश्न काय आहेत, ते स्वतःही शिक्षक राहिलेत, प्राध्यापक राहिलेत. मग या सगळ्या निवडणुकीच्या घोडबाजारामध्ये आता त्यांना नेमकं काय वाटतंय आणि ते आमदारकी लढवण्यासाठी कसे सज्ज झालेले आहेत, या सगळ्या विषयी आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
जरी ही निवडणूक शिक्षकांची असली तरी जसं मी सांगितलं, या निवडणुकीमध्ये अनेक ज्यांचा शिक्षणाशी किंवा शिक्षकांशी काही संबंध नाहीये असे नेते सुद्धा मैदानामध्ये आहेत. मग या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता आणि तुम्ही स्वतः टीडीएफचे उमेदवार आहात, नेमकं कोणती शिक्षकांचे प्रश्न आहेत आणि आमदार म्हणून तुम्ही कशी पद्धतीने ही सगळी प्रक्रिया पार पाडणार आहात?
आता याच्यात गंमत अशी आहे, शिक्षक मतदारसंघ, मतदार आहेत शिक्षक आणि उमेदवारी जे करतायत किंवा आम्ही जे पाहतो वृत्तपत्रामध्ये बातम्या पाहतो, टीव्हीवरच्या स्क्रीनवरती पाहतो, जे शिक्षक नाही त्यांची चर्चा चाललेली दिसते.
हम्म हम्म
आणि मग साहजिकच आमच्या शिक्षक उमेदवारांना वाटतं, आपले शिक्षक मतदारांना वाटतं, अरे हा काय प्रकार चाललेला आहे नेमका, हां, यांचा आणि शिक्षकांचा आणि शिक्षणाच्या प्रश्नाशी काय संबंध आहे? ही जी राजकीय मंडळी आहे, म्हणजे आजपर्यंत असं होतं, राजकीय पक्ष संघटना उमेदवार द्यायची आणि राजकीय पक्ष त्याला पाठिंबा द्यायचे.
हम्म हम्म
म्हणजे TDFचा जो उमेदवार असेल त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष पाठिंबा द्यायचे. शिक्षक परिषदेचा जो उमेदवार असेल, भाजप पुरस्कृत होती, त्याला भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा असायचा, असं असायचं. पण यावेळेस असं झालंय, राजकीय पक्षाने स्वतःचे उमेदवार दिलेत, बरं दिलेत ना, त्यातला एकही शिक्षक नाही.
हम्म हम्म
जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे दिले ते ॲडव्होकेट संदीप गुळवे, हे नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज जी संस्था आहे मोठी, त्याचे विश्वस्त आहेत. दुसरे जे भोईटे भावसार, महेंद्र भावसार काय ते आहेत धुळ्याचे, त्यांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने उमेदवारी दिलेली आहे.
हम्म हम्म हम्म
तिसरे जे आहेत बघा किशोर दराडे, हे शिंदे सेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे ते महायुतीचे उमेदवार आहे असं सांगतायत.
हम्म हम्म हम्म
म्हणजे राजकीय पक्ष आजपर्यंत असे सरळ सरळ कधीच उतरले नव्हते, हे पहिल्यांदा उतरले.
हम्म
आणि मग शिक्षकांना असं वाटतं, अरे बापरे, हे जर असे राजकीय पक्षाचे उमेदवार तिथं गेले त्या विधान परिषदेमध्ये, जे विद्वानांचं सभागृह आहे, वरिष्ठ सभागृह आहे, तिथं तर यांना त्या पक्षाची धोरणं अवलंबावे लागतील, त्याच्या चाकोरीच्या बाहेर तर जाताच येणार नाही. आमचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आहे ना सध्या, तो जुन्या पेन्शन योजनेचा आहे. तुम्हाला आठवत असेल, गेल्या 6 महिन्यापूर्वी राज्यभर म्हणजे बंद पुकारण्यात आला होता, संप केला होता. सगळे निमशासकीय कर्मचारी, शिक्षक त्याच्यामध्ये सामील झाले होते. अधिवेशन चालू होतं. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली हाऊसमध्ये का आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ आणि 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही जुनी पेन्शन योजना देऊ, कारण 2005 पूर्वीचे जे अंशतः अनुदानित आहे, पार्टली अनुदानित आहे, ज्यांना मान्यता दिलेली आहे त्यांना सगळ्यांना आम्ही ही पेन्शन जुन्या पद्धतीची देऊ आणि 2005 नंतर त्यांना जरा नवीन त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून देऊ असं सांगितलं. सगळ्यांना एवढा आनंद झाला, सगळ्यांनी संप मागे घेतला आणि नंतर लक्षात आलं, अरे बापरे, हे तर काहीच याच्यामध्ये कुठलंच काही हासिल नाही, अजून काही होत नाही. आणि 2005 पूर्वीच्या शिक्षकांना ज्यांची प्रोसेस झाली, निवड झाली, जाहिरात आली असं आम्ही जे समजत होतो, त्यासाठी जे नेते झगडत होते त्यांचे आम्ही अगदी पेढे भरून स्वागत केलं, कुठं धार गुच्छ सत्कार केले आणि नंतर लक्षात आलं, अरे हे काहीच झालेलं नाही. मग आता त्या सुप्रीम कोर्टात गेले तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना सरकारला विचारले, अरे बाबांनो तुम्ही देणार का नाही आम्हाला ते ॲफिडेविट द्या ना. अजून सरकारने साधं ॲफिडेविट दिलेलं नाही. म्हणजे सरकारचं धोरणच आहे की हे नाही द्यायचं. आणि मग आता समजा हे किशोर दराडे या सरकारचे पुरस्कृत जर उमेदवार तिथे निवडून गेले तर ते काय तो प्रश्न मांडणार आहेत आणि त्यांच्या अजेंड्यामध्ये काय लिहितात ते इथं शिक्षकांना सांगतात की आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू, त्याच्यासाठी प्रयत्न करू. हे धादांत खोटं आहे. हे यांना लिमिटेशन येणार आहेत, पक्षाचे उमेदवार आहेत, हे पक्षाच्या धोरणाशिवाय त्याच्या विरोधात कुठलीही कृती करू शकणार नाहीत. यांना पक्षाचे जे ध्येय धोरण, राजकीय उद्दिष्ट असतील त्यानुसारच काम करावं लागेल. ही त्यांची अडचण होणार आहे.
तुम्ही जसं सांगितलं की एक निवडणुकीचा अपवाद वगळता टीडीएफचाच उमेदवार आमदार म्हणून गेलेला आहे. मग ही नेमकं टीडीएफ संघटना कशा पद्धतीने काम करते आणि बाकीचे, जसं तुम्हीच म्हटलं की बाकीचे राजकीय पक्ष यांना पाठिंबा द्यायचे, आता उलट होतंय. मग नेमकं टीडीएफ संघटना काम कशी करते आणि तुमचीच यासाठी निवड कशी झाली, म्हणजे तुम्हालाच उमेदवारी कशी दिली गेली?
काय आहे, टीडीएफ ही संघटना नाही आहे, ही शिक्षक लोकशाही आघाडी आहे. ही ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, हायस्कूलच्या मंडळीची, junior college, senior college, ITI, D.Ed colleges, engineering, या सर्वांच्या ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांची ही आघाडी आहे. आता याच्यामध्ये काय होतं, समजा एखादा हायस्कूलचा म्हणजे माध्यमिकचा प्रश्न आहे, तो समाजामध्ये त्याच्यासाठी काहीतरी आंदोलनं चालू आहेत, रस्त्यावरती उतरले आहेत लोक, त्या आंदोलनाला धरून इथल्या प्रतिनिधीने त्या सभागृहामध्ये त्याची वाचा फोडायची, त्याची चर्चा घडवून आणायची, त्याची तीव्रता सांगायची, त्यातलं तथ्य समजून सांगायचं, सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आणि समाजाच्या पण लक्षात आणून द्यायचं, अरे कसं योग्य आहे. म्हणजे हे खालच्या संघटनेला बळ मिळतं, त्या उमेदवाराला, त्या प्रतिनिधी जो असतो त्याला पण सरकारला वाटतं अरे याच्या पाठीमागं बरंच आहे. असं ज्या त्या संघटना असतील वेगवेगळ्या, त्या सर्व संघटनांचे वेगवेगळे प्रश्न असतील, त्या वेगवेगळ्या प्रश्नांना त्या सभागृहामध्ये वाचा फोडायची, चर्चा करायची, सहमती घडवून आणायची आणि त्याच्यातून मार्ग काढायचा, हे काम असतं ह्या TDF संघटनेतला, संघटना नाही, TDF आघाडीच्या त्या उमेदवाराचं. आता मलाच कशी उमेदवारी मिळाली, तर आता कुठलाच उमेदवार असं सर्वांशी निगडीत नसतो, तो निवडून गेल्यानंतर सर्वांशी त्याचा संबंध येतो. पण वेगवेगळे आंदोलन असतील, आम्ही जिथं काम करतो ते शिक्षकाशी संबंधित आहे का, यांनी जे केलेलं काम आहे ते काहीतरी लोकांच्या नजरेत भरलंय का, समाजाच्या पण ते लक्षात आलंय का, अरे हे चांगलं काम करतायत किंवा हे आहे काहीतरी युनिक आहे, वेगळं आहे. असं ज्या वेळेस जे जातं परत परत आमच्या नेत्यांपर्यंत जातं, त्यांची ती निवड समिती असते आणि मग याला काहीतरी व्यक्तिगत सुद्धा आणखी बाजूनी काहीतरी मिळेल आणि हा सक्सेस होईल, निवडून येईल, असा ज्यावेळेस विश्वास येतो त्यावेळेस त्याला उमेदवारी मिळते. पण उमेदवारी देताना एक कंडिशन मात्र नक्की असते का तो शिक्षक कार्यकर्ता असावा, त्याला शिक्षक कार्यकर्त्याचा चेहरा असावा, या मतदारसंघामध्ये त्याची नव्याने ओळख करून देण्याची गरज भासणार नाही, तो जनरली सगळ्यांना माहिती असावा, त्याच्या कामातून कुठंतरी त्याच्याविषयी ऐकलेलं असावं, असा असावा. आणि जे निवडणुकीच्या ज्या इंटरव्ह्यूसाठी येतात आमच्या उमेदवारीच्या, हे जवळजवळ असेच असतात, पण आता सगळ्यांना उमेदवारी मिळत नाही. आता हे संदीप गुळवे ॲडव्होकेट हे सुद्धा उमेदवारी मागण्यासाठी मुलाखतीला आले होते TDFच्या. हे जे किशोर दराडे आहेत ना, यांनी सुद्धा, हे आमदार होते म्हणजे आहेत, यांनी सुद्धा TDFची उमेदवारी मिळावी म्हणून मुलाखत दिलेली आहे. हे सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. पण आमचे जे नेते आहेत, आमच्या या याचे आघाडीचे जी निवड समिती होती, त्यांनी शिक्षकाची जी या मतदारसंघातली भावना आहे, मनोधारणा आहे की शिक्षकाचा प्रतिनिधी शिक्षक असावा, तो शिक्षक म्हणून जगलेला असावा, त्यांनी खडू हातात घेतलेला असावा, विद्यार्थी, पालक, समाज, संस्थाचालक, अधिकारी सगळ्यांशी त्याचा संबंध आलेला असावा, तोच त्या शिक्षकाचे प्रश्न जाणतो. असे म्हणजे अशैक्षणिक कामं कुठले आहेत त्याला, शाळेमध्ये काम करताना काय अडचणी येतात, त्याचं काय वर्कलोड आहे, हे यांना कुठलं ते नाही आहे नॉलेज, हे शिक्षकांनाच असतं. म्हणून ती एक पहिली प्रायोरिटी असते आमची उमेदवारी देण्यामध्ये, का तो शिक्षक असावा, शिक्षक कार्यकर्ता असावा, त्या आता शिक्षक कार्यकर्त्याचा चेहरा असावा, त्याची नव्याने ओळख करून द्यावी लागणार नाही या मतदारसंघामध्ये, असा तरी असावा.
हम्म हम्म हम्म.
अशा काही बऱ्याच कंडिशन असतात, त्याच्यातनं माझं सिलेक्शन झालेलं आहे.
बर, आता आपण म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा जो शेवटचा दिवस होता त्या दिवशी नाशिकमध्ये किशोर दराडे नावाच्याच उमेदवाराला मारहाण केली. म्हणजे थोडक्यात ही उमेदवारी जी आहे किंवा आमदारकी यांना शिक्षकांसाठी व्हायचंय आणि हे अशी मारहाण करतात. बरेचसे जे यातील उमेदवार आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहे. म्हणजे एक सुसंस्कृत सुशील असा चेहरा नाहीये तरी हे लोक निवडून येतात आणि ही जी महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी आहे ती त्यांना निवडून देते. म्हणजे ज्या या आघाडी अंतर्गत येणारे जे शिक्षक आहेत ते अशा चेहऱ्यांना पसंती कसे देतात?
नाही, मागच्या वेळेस आता हे कोण उमेदवार आहेत, काय आहेत, कुठल्या प्रवृत्तीचे आहेत, सगळं आमच्या शिक्षकांना हे सगळं माहिती आहे. समाजात जरी माहीत नसेल ना, जे शिक्षक मतदार आहेत त्यांना हे सगळं माहिती आहे.
हम्म हम्म.
मागच्या वेळेस बाय चान्स झालंय ते चुकून आणि त्याचा पश्चाताप किंवा भ्रमनिरास आमच्या शिक्षकांना झालेला आहे, का हे घडलंय, हे चुकीचं घडलेलं आहे.
बर.
आता यांना काय कुठल्याही प्रकारे निवडून यायचंय हेच एकदम त्यांचा उद्देश असल्यामुळं किंवा ह्याच एकाच उद्देशाने पछाडले असल्यामुळं मग नाम साधर्म असलेला उमेदवार शोधायचा, तो त्यांनी फॉर्म भरायला लावायचं त्याला.
हम्म
आणि मग आता याच्यामध्ये चिन्ह असत नाही ना, प्रेफरन्शियल वोट आहे, मग त्याच्यामध्ये गडबड व्हावी.
हम्म बरोबर बर.
आता लोकसभेला तर चिन्ह असून गडबड झाली, मग इथं पण गडबड होईल, हे यांच्या डोक्यात येतं बरोबर.
हम्म हम्म
हे आमच्या शिक्षकांच्या डोक्यात येणार नाही, पण यांच्या येतं.
हम्म
मग एका एका नावाचे चार चार उमेदवार उभा करणं, मग त्याला बसवण्यासाठी काय काय करणं, त्यांना ते येतंय.
हम्म हम्म
म्हणजे साम दाम दंड भेद हे एवढंच करत नाहीत.
हम्म
आता त्यांना माहिती आहे ना, हे शिक्षक कार्यकर्ता आहे, हा शिक्षक उमेदवार आहे, मतदार शिक्षक, यांनी आमच्या शिक्षकांमध्ये सुद्धा काही उमेदवार उभे केलेले आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
हा, म्हणजे आमच्यामध्ये मतविभागणी व्हावी आणि हे आमच्या शिक्षकांच्या लक्षात येईल.
हम्म हम्म हम्म
कारण आता हे जे आमचे मतविभागणीसाठी जे शिक्षक उमेदवार आहेत ते ज्यावेळेस प्रचाराला जातील ना, त्यावेळेस यांच्यावरती टीका करणार नाहीत, ते शिक्षक कार्यकर्त्यावरतीच टीका करतील.
हम्म हम्म
त्यावेळेस आमच्या लोकांच्या लक्षात येईल, अरे बापरे हे असं आहे काय.
हम्म हम्म
म्हणजे हे सर्व यांना फक्त निवडणूक जिंकायचीच हा एकच उद्देश आहे यांचा, आणि त्याच्यासाठी बाकीचे ते फंडे करतात. आमच्या लोकांना हे सगळं वेगळंच वाटतंय, पण शिक्षक मात्र यावेळेस शिक्षकालाच निवडून देणार हे सर्वत्र बोललं जाते.
हम्म
आता मीडियामध्ये जसं जसं तारीख जवळ येईल ना निवडणुकीची, तसं तुम्हा लोकांच्या लक्षात येईल.
हम्म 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 हम्म.
तुम्हाला अजून माहीतच नाही, तो आमचं जे वलय आहे ना राजकीय लोकांचं, त्याच्यावरतीच सगळे फोकस करतात.
बरोबर. हम्म हम्म
पण इथलं जे आहे रूट लेवल, ग्रास रूट लेवलला जे चाललेलं आहे काम म्हणा, शिक्षक त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, वर्षानुवर्ष पगार न होणं काय असतं, विनाअनुदान काय आहे, टप्पा अनुदान काय आहे, पेन्शन नसणं काय आहे, CHB वरचे क्लासेस, संस्थाचालक.
हम्म हम्म
आता हे उमेदवार संस्थाचालक आहेत काय, अहो, आमचे शिक्षकांचे प्रश्न संस्था चालक आणि सरकारशी निगडीत असतात. आता हे संस्था चालकच जर तिथं निवडून गेले तर आमच्या शिक्षकाला काय न्याय देणार आहेत ते? आता संस्था चालक तुम्हाला सांगतो, प्रमोशन असतं, वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी, मग यांच्या मर्जीतल्या नसेल ना ती जागा मोकळीच ठेवायची, प्रभारीच नेमायचा. कुठले बिलं काढायचे असतील, समजा मेडिकल बिल आहेत, कुठले फरक बिल आहेत, काहीतरी आर्थिक तडजोड करायची, पेन्शन पेपरवरती साईन करायची एखाद्यावर, तर त्याला थांबवायचं, काहीतरी आर्थिक म्हणजे हे करायचं. अशी ही जी पिळवणूक आहे ना, ही फार क्लेशकारक असते. आणि शिक्षकांची जी अवहेलना याच्यातून होते ते फक्त शिक्षकच जाणून असतो. आता या मतदारसंघामध्ये मी जे प्रचारासाठी फिरतोय, जे जवळजवळ 70,000 मतदार आहेत, आता 65,000 होते अगोदर, अजून 4-5 हजार नव्याने वाढलेत, तर 70,000च्या आसपास जे मतदार आहेत त्याच्यामध्ये हे स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत बघा, विशेषतः इंग्लिश मीडियमच्या शाळा, तिथले जे शिक्षक आहेत त्यांची फारच दयनीय अवस्था आहे. कारण या स्वयंअर्थसहाय्य शाळेमध्ये त्यांना कुठलं पे प्रोटेक्शन नाही आहे, कुठला ठराविक पे दिला जात नाही, सर्व्हिस प्रोटेक्शन नाही आहे. अगदी उद्या सांगितलं जातं त्यांना तुम्ही शाळेमध्ये यायचं नाही, म्हणजे सर्व्हिसमधून कधी त्यांना अशी भीतीची आपल्याला कधी काढून टाकतील, कधी ठेवतील, हे कायम त्यांच्या मनामध्ये त्याची एक भीती असते. आणि सरकार पण खरं तर प्राथमिक शिक्षक देणं हे सरकारचं काम आहे, सरकारने स्वतःचा निधी वापरून करायचं असतं हे. परंतु आता या स्वयं अर्थसहाय्यमध्ये सरकारचं पैसा वाचला जातोय आणि सरकार तर त्याचं पायघड्या घालून स्वागत करत आहे, पण इथल्या शिक्षकांसाठी सरकार काहीच करत नाही आणि हे करणं फार गरजेचं आहे. त्यांना सर्व्हिस प्रोटेक्शन मिळवून देणं, त्यांच्या पगाराचा काहीतरी भाग सरकारनं, मी म्हणत नाही इथले इतर ज्या शिक्षकांना पगार आहे तसं द्या, पण काहीतरी भाग सरकारने स्वतःकडं घेणं, अशा गोष्टी झाल्या तरच ते चालेल. नाहीतर आता उद्या तर ग्रामीण भागातले विद्यार्थी ह्या स्वयंअर्थ शाळेमुळं कमी झालेले आहेत, त्या शाळा अनुदानित बंद पडतील. सरकारचं धोरण तर असंच आहे, अनुदानित बंद कसं म्हणजे बंद करतोय असं म्हणत नाही ते, पण बंद कसं पडेल हळूहळू अशाच पद्धतीचं त्यांचे धोरण चालू आहेत. आणि मग गरिबाचं शिक्षण कुठं राहिलं, हे कुठं घेऊन चाललो आहे आपण? या प्रश्नाचं कुठलीही चर्चा या सभागृहामध्ये या शिक्षक नसलेल्या मंडळीनं गेल्या 5 वर्ष 6 वर्षामध्ये केलेलं आठवत नाही. म्हणजे शिक्षक नसलेला प्रतिनिधी जर तिथं गेला तर कुठले प्रॉब्लेम निर्माण होतात हे आता शिक्षकांच्या हळूहळू लक्षात आले. तुम्हाला मी एक जोक सांगतो, म्हणजे कुठं घडलं आहे हे पुणे विद्यापीठात आहे. पुणे विद्यापीठामध्ये इंग्लिश डिपार्टमेंटचा हेड ऑफ the department कोण आहे? मराठीचा माणूस आहे.
कुठं घडतं हे आता असं पुणे विद्यापीठात जर घडत असेल तर ग्रामीण भागात काय असणार आहे? अहो, याची नुसती सभागृहामध्ये वाच्यता जरी केली ह्या प्रतिनिधींनी तर दुसऱ्या दिवशी त्याची कारवाई करावं लागेल, त्याची कार्यवाही होईल. पण हे असंच चाललंय, ढकलत जातंय, काही घेणं नाही, यांना यायचं निवडून जायचं बस, शिक्षक चळवळीशी संबंध नाही, शिक्षकाच्या प्रश्नाशी संबंध नाही, याच्यातून ह्या गोष्टी होत आहेत.
आता कितीही नाही म्हटलं तरी राजकारणाचा शिरकाव हा शिक्षक मतदारसंघामध्ये झालाय, परंतु आता जरी राजकीय नेते पुढारी यामध्ये उभे राहिलेले असले तर त्यांना स्वतःला मतदानाचा अधिकार असतो का?
हे तर याच्यामधली गंमत आहे ना, हे मतदारच नाही आहेत.
अच्छा.
<laughs> हे मतदारच नाही आहेत. फक्त काय, महाराष्ट्रातला कोणीही रहिवासी असेल तर त्याला उभा राहता येतं याच्यामध्ये, पण मतदार शिक्षक आहेत.
ओके.
मग आता यांनी काय करायचं, समजा संदीप गुळवे आहे किंवा किशोर यांची शैक्षणिक संस्था आहे, तिथले मात्र सगळे मतदार आहेत.
हम्म.
मग आता शैक्षणिक संस्थेमधले यांचे मतदार म्हणजे हे कर्मचारी, हे काही कार्यकर्ते नाहीत त्यांचे.
हम्म हम्म हम्म.
मग आता यांनी जर फॉर्म भरला तर तिथं त्या संस्थेमध्ये बरेच चांगला शिक्षक कार्यकर्ता आहे, अगदी 30-35 वर्ष काम करतोय, त्याच्या मनात इच्छा आहे, पण त्याला नाही मागतायत.
हम्म. हम्म हम्म.
आता संदीप गुळवेंची एवढी मोठी संस्था आहे, तिथं असं काही एकही शिक्षक कार्यकर्ता नाही की ज्याला वाटलं नाही मला त्यांनी स्वतः उमेदवारी मागावी. ठीक आहे, नाही मिळणार, पण ते उमेदवारीच्या रांगेत येणं हा पण एक आनंद असतो.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये आपण काम करतोय, आपलं बी नाव व्हावं, सगळ्या लोकांप्रती जावं, आपण त्या रेसमध्ये आहोत, हे एक समाजाला कळवावं. पण नाही, आता संस्था चालक आले म्हटल्यानंतर बाकीच्यांनी सगळे थांबून घ्यायचं आणि परत यांना तिकीट नाही मिळालं, यांनी काय म्हणायचं, शिक्षक लोकशाही आघाडी फुटली, TDF फुटली का?
हम्म
तर ती जे त्या संस्थेतले कर्मचारी आहेत ना, हे त्यांच्याबरोबर राहतात ना. आणि मग समाजाला किंवा एक तुम्हाला न्यूजवाल्यांना दाखवलं होतं, हे बघा आमच्याबरोबर TDFचे लोक आहेत, ते TDFचे फुटलेले.
हम्म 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 हम्म.
पण ते मनातून नसतात, त्यांचा नाईलाज असतो त्याच्यामध्ये, त्यांना जे चाललंय हे कळते, हे बरोबर नाहीये हे त्यांना समजत असतं.
हा.
आणखी एक आहे की टप्पा अनुदान, 15-15 वर्ष झाले त्या मंडळींना, कुठेतरी 20% दिलंय, तर 20% दिल्यानंतर कसं पाहिजे, दुसऱ्या वर्षी 40, त्याच्यात दुसऱ्या वर्षी 60, असं ते 100% 5 वर्षात झालं पाहिजे. असं काही नाही, एकदा होतं 20, कधीतरी होतं 40, परत निवडणुका आल्या की मात्र मग त्याची ती 20% वाढ होते, बस. परत 5 वर्ष त्याच्याकडं कोणी पाहत सुद्धा नाही. त्याच्यासाठी परत आंदोलन करायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं आणि मग कुठंतरी सरकारला ती जाग येते तिथं. आता हेच जर आमच्या प्रतिनिधीनं वारंवार त्या सभागृहामध्ये परत परत लक्षात आणून दिलं, बाकीच्यांना सांगितलं का तुम्ही कबूल केलं होतं, आता द्या, पण असं काही पाठपुरावा होत नाही. आणि आता पक्षीय उमेदवार आहेत, युतीचे निवडून आले काय किंवा आघाडीचे निवडून आले काय, सरकार तर ह्या दोघांमध्ये कोणाचं तरी असणार आहे. आणि मग हे कसं काय ते मागणी करणार? ते सरकारच्या धोरणाच्या विरोधात यांना तर आवाजच उठवता येत नाही. म्हणून इथे पक्षीय उमेदवार नको म्हणजे नकोच.
हाच माझा प्रश्न होता की ज्या काही शाळा कॉलेजेस आहेत तो कोणी ना कोणी पुढारीच चालवत असतो आणि मग पुढे जाऊन तोच उमेदवार बनतो आणि त्यालाच आमदार व्हायचं असतं. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेतरी शिक्षकाचा श्वास गुदमरल्यावर शेवटी त्यांच्या संस्थेत काम करायचं असतं, मग कसं पद्धतीने?
मग हेच होतंय ना, मागच्या वेळेस जे झालं, शिक्षक नसलेली माणसं इथं निवडून गेली, मग बाकीच्यांनी ओळखलं, अरे हे सोपं आहे, त्यांनी जे केलं ना मागच्या वेळेस तसं तर आपण करूया, आपल्याजवळ तेवढी माणसं आहेत, आपल्याजवळ तेवढे कर्मचारी आहेत, तेवढी यंत्रणा आहेत, आपण त्यांच्यासारखं करू, म्हणून यांची गर्दी झाली.
हम्म. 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 अच्छा.
आणि आमच्या लोकांना वाटलं अरे बापरे, हे आता कसं शक्य आहे, आपल्याला करताच येणार नाहीये, म्हणून शिक्षक त्याच्यामध्ये पाठीमागं पडले.
हम्म. हम्म. हम्म.
आता मला बाकीचे तुम्ही कसं काय टिकाव धरणार याच्यामध्ये असं विचारतात ना, पण हे एक नेटवर्क आहे.
हम्म. बरोबर.
मतदार शेवटी शिक्षक आहे, तो त्याला तिथं तर बघायला आलं नाही ना, तो मतदान करायला जातोय तिथं तर बघायला आलं नाही ना कोणी की तू कोणाला मतदान करतोय, हे तुम्हाला निकालामध्ये कळेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जे चाललंय ना इथलं, हे थांबणार आहे, हे नक्की थांबणार आहे.
बर बर बर. तुमचा कॉन्फिडन्स सांगतोय की म्हणजे चांगले शिक्षक तुमच्या संपर्कात आहेत. माझा एक शेवटचा प्रश्न असणार आहे, आता 26 जूनलाच मतदान होणार आहे, काय शेवटचं अपील करणार तुम्ही सगळ्या शिक्षकांना?
शिक्षकांना एकच अपील करेल मी, काय हे आपला मतदारसंघ आहे, घटनेने आपल्याला एक विशेष अधिकार दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा विशेष अधिकार मिळवून दिलेला आहे. हा विशेष अधिकार संस्थाचालकांना नाही आहे, हा डॉक्टर, इंजिनियर, तुम्ही वार्ताहर वगैरे कोणालाच नाही आहे, हा फक्त शिक्षकाला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हा का दिलेला आहे, तर शिक्षक हा कुठल्याही दबावाला बळी पडत नाही, कुठल्या आमिषाला बळी पडत नाही. जो योग्य चाललेला आहे, काय योग्य अयोग्य ठरवण्याची त्याची कुवत आहे, त्याच्याचसाठी हा विशेष अधिकार आहे. आणि तो आता याच्यामध्ये वापरणार आहे, व्यवस्थित वापरणार आहे, कुठे नाही. आता पाहिलं हा ट्रेंड जो होता ना नागपूर मतदारसंघामध्ये, पाठीमागं कोकण मतदारसंघामध्ये शिक्षकच निवडून आले, आता पुढारी नाही आले, अगदी धनाढ्य शिक्षकांचा त्यांनी पराभव केलेला आहे.
हम्म.
असं काही नाही, इथं हे जे म्हणत असतील ना यांना हे सोपं वाटत होतं, पण आता लक्षात आलं अरे बापरे, याच्यामध्ये फार म्हणजे होमवर्क आहे, हे काय एवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमचे जे कर्मचारी यांच्या संस्थेतले जे गेलेत ना आता बाहेर, हे त्यांना कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्ते नाही आहेत ते, ते त्यांचे कर्मचारी आहेत, त्यांना हा मतदारसंघ नकोसा झालाय.
हम्म. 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 बर.
2-2 महिने सुट्टी त्यांच्यासाठी बाहेर थांबायचं, 400 रुपये देतात त्यांना, ते त्यांनीच पेट्रोल टाकायचं, कुठेतरी मंगल कार्यालयात थांबायचं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ही जी अवहेलना चालली, हे फार क्लेशकारक आहे आणि हे नको आहे. म्हणजे घटनाकाराने कशासाठी हा मतदारसंघ निर्माण केला असेल आणि त्याचं शिक्षकांनाच त्या संस्था चालक जे उभे आहेत त्यांच्या संस्था म्हणजे त्या शिक्षकांना याचा काय त्रास होतोय हे आमच्या शिक्षकांना हे समजतंय. बघा, हे सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत. आणखीनही समजा ह्या संस्था चालकांच्या भीतीनं म्हणा, दबावानं म्हणा, हे असंच जर चालू राहिलं, फ्युचरमध्ये जर असंच आपल्याला करावं लागलं तर हे थांबवण्यासाठी हे जे बाहेर आमचे शिक्षक कार्यकर्ते त्यांचे प्रचार करतायत ना, ते सुद्धा यांना मतदान करणार नाही. यावेळेस असं होईल की या परत या मतदारसंघामध्ये शिक्षक नसलेल्या माणसाची उभं राहण्याची हिंमत होणार नाही. हे फर्स्ट टाइम याच्यामध्ये होणार आहे.
बर, तर कॉन्फिडन्स तर कळतोय ओव्हरऑल. तर आपल्यासोबत आज टीडीएफचे उमेदवार, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब कचरे सर होते. शिक्षकांचा प्रश्न शिक्षकच समजू शकतो, ना की संस्थाचालक समजू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून शिक्षकांनी आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. शेवटी 26 जूनला मतदान पार पडणार आहे. डिसिजन हा सर्वस्वी तुमचा असणार आहे. भेटूयात अशाच नवीन विविध उमेदवारांसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.